मेटीखेडा येथे 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. कळंब तालुक्यातील मेटीखेडा येथे अप्पर तहसील कार्यालयाच्या वतीने 77वा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहपूर्ण व शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. अप्पर तहसील कार्यालयाच्या भव्य पटांगणात आयोजित या कार्यक्रमात नायब तहसीलदार श्री अनिल राजगुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण प्रसंगी वडगाव जंगल पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विकास दांडे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मेटीखेडा येथील सर्व शासकीय कर्मचारी, गावातील गणमान्य नागरिक, मेटीखेडाच्या सरपंचा सौ राणीताई कुरसंगे, मेटीखेडा खंडाचे मंडल अधिकारी, सर्व तलाठी तसेच विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर वडगाव जंगल पोलीस स्टेशनच्या वतीने मानवंदना देण्यात आली. राष्ट्रगीताच्या सुरात संपूर्ण परिसर देशभक्तीच्या वातावरणाने भारावून गेला. कार्यक्रमादरम्यान विद्यमान नायब तहसीलदार श्री अनिल राजगुरे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विकास दांडे यांनी उपस्थित सर्वांना 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत संविधानाचे महत्त्व, नागरिकांची कर्तव्ये आणि लोकशाही मूल्ये जपण्याचे आवाहन केले. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या वतीने आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर सादर केलेल्या नृत्य प्रस्तुतीने उपस्थितांचे लक्ष वेधून गेले. त्यांच्या उत्स्फूर्त सादरीकरणाला उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात दाद दिली. चिमुकल्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेट व बिस्किटांचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. एकूणच मेटीखेडा येथील अप्पर तहसील कार्यालयात साजरा झालेला 77वा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा देशभक्ती, शिस्त आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देणारा ठरला. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.